नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे, आपण आलेलो आहे अ, भेंडीच्या प्लॉटमध्ये. तर हा भेंडीचा जो प्लॉट आहे हा थंडीमधून आता या वातावरणामध्ये आलेला आहे, म्हणजे आता टेम्परेचर वाढत निघालेलं आहे. तर हा ह्या प्लॉटची लागवड आहे डिसेंबर महिन्यातली. अतिशय थंडीच्या अ, वातावरणात घडलेला प्लॉट आहे. तर तुम्ही पाहू शकताय याची कॅनॉपी, याची ग्रोथ आणि ह्याची जी साईड काडी आहे किंवा फुटव्यांची संख्या, तर अ, ही पहा फुटव्यांची संख्या फुल आणि अशा प्रकारे माल लागत आहे. तर या- याचा तोडा दर दिवसाआड एक दिवसाआड करावा लागतोय आणि हे क्षेत्र जवळपास अर्धा एकर आहे. यामध्ये दर तोड्याला आत्ता जस्ट तीन तोडे झालेले आहेत, तरी अ, एक पाच सात पाच सात कॅरेट एक दिवस आड करून निघत आहेत. तरी आणखीन जशी जशी ग्रोथ होईल तसं तसं ह्या प्लॉटला माल अ, भरपूर प्रमाणात टाकणार आहे असं तर दिसून येत आहे. कारण अ, याची फूट आणि याची कळीची संख्या पाहू शकता. आता कालच तोडा केलेला आहे म्हणून या प्लॉटवरती माल आत्ता तरी दिसत नाही, पण लगेचच आज खत सोडायला चालू आहे तिकडं. उद्याच्याला अं, तुम्हाला अशा प्रकारे ही भेंडी उमललेली दिसन आणि उद्याच्याला लगेच तोडा करावा लागतोय. तर ह्या ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या भेंडीचं नाव आहे Namdhari seeds N S सत्याहत्तर सत्याहत्तर. तर आता सध्या तर ही भारतामध्ये टॉप व्हरायटी चालत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे व्हायरस रेजिस्टन्स अशी व्हरायटी आहे. एकाही झाडाला कुठं व्हायरसचा एकही झाड एवढ्या सग- सगळ्या प्लॉटमध्ये कुठंही एक सुद्धा झाड, एक झाड जरी दाखवलं तरी आपण म्हणून एवढी शर्यत देऊ, कुठंही व्हायरस नाही, कुठंही आळीचा काही प्रादुर्भाव नाही. तसेच अं, पानाची कॅनॉपी पाहू शकताय आणि दोन वळीतलं अंतर अं, सहा फूट बेडमधलं अंतर आणि जी लागवड आहे ती सव्वा फुटाला दोन झाडं, ह्या साईडला एक आणि या साईडला एक अशा प्रकारे केलेली आहे. तर तुम्ही देखील ही व्हरायटी जरूर करा, कारण भारतात आत्ता सध्या भेंडीच्या व्हरायटीमध्ये टॉप असा हा ब्रँड चालत आहे. इतर कोणत्याही कंपनीची भेंडी घ्या, इथं इतर एका कंपनीचा प्लॉट आहे, त्याची न्याची लागवड एक आठ दहा दिवसाचा फरक आहे, परंतु तो प्लॉट थंडीच्या नंतर लागवड केलेला आहे, तरी देखील तो प्लॉट ह्या प्लॉटसारखा हेल्दी दिसत नाही. तर आत्ता सध्या भेंडीला मार्केट जवळपास इथं आमच्या इथं लोकल मार्केटला विकली जाते, चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत जाते. परंतु हे जे शेतकरी आहेत हे स्वतःच मार्केटिंग करतायत, त्यामुळे या भेंडीला आत्ता सध्या शंभर रुपयापर्यंत दर भेटत आहे स्वतः विकल्यामुळे. हे या भेंडीचा एक वैशिष्ट्य सांगतो. आणि बाजारात सगळ्याच्या आधी उठाव होणारी भेंडी आहे आणि तिचा कलर एकदम ब्लॅक, ब्लॅक म्हणजे अं, हिरवट अशा प्रकारचा आहे. ही लहान अशी भेंडी आहे अशा प्रकारे आणि ह्याच्यावरती थ्रिप्स वगैरे काही असं रोगाचा प्रादुर्भाव बिलकुल सुद्धा होत नाही. त्यामुळं अशी विनंती करतो, तर तुम्हाला जर भेंडी लागवड करायची असेल तर ह्या व्हरायटीचा तुम्ही आवर्जून ह्या बियाण्याची लागवड करावी. तर अं, तुम्हाला ह्या भेंडीसाठी काय काय केलेलं आहे ते सांगतो.
हे बेड आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बेडसाठी ह्या शेतकऱ्याने पन्नास बॅग कोंबडी खत टाकलेला आहे आणि दोन पोती फक्त बेसळ टाकलेला आहे. तर ही भेंडी आता चालू होऊन एक तीन तोडे झालेले आहेत. तर इथून पुढं देखील ही भेंडी, या भेंडीचं खास वैशिष्ट्य एक ते दीड वर्ष भेंडी चालू शकते. जेवढे दिवस तुम्ही ह्याचं खत पाणी व्यवस्थापन करचाल आणि फवारण्या अं, योग्य पद्धतीने करचाल तेवढी हिची लाईफ वाढत जाते. कारण आत्तापर्यंत तर ह्याला काहीही प्रॉब्लेम आलेला नाही. हिचं एक खास वैशिष्ट्य सांगतो, या भेंडीचं पाचशे पाचशे तोडं घेतलेले शेतकरी आहेत. तर आता बघूया ही शेतकरी कशा प्रकारे याचा सांभाळणी करतोय. आणि कन्सल्टन्सी तर आपलीच आहे, आपण जसं सांगाल तसं ह्या शेतकऱ्यांनी याला खत व्यवस्थापन किंवा औषध फवारणी केलेली आहे, त्यामुळं यावरती तर रोगाचा कोणताच प्रादुर्भाव नाही. मेन म्हणजे ही मी सांगण्यापेक्षा ह्या व्हरायटीचंच रेजिस्टन्स पॉवर एवढी जबरदस्त आहे की विषयच नाही. त्यामुळे तुम्ही प्लॉट अख्खा प्लॉट दाख बघू शकताय, कुठंही एकही झाड व्हायरस ह्या आत्ताच्या सीझनला म्हणजे थंडी आणि उन्हाळ्यात सगळ्यात मोठी समस्या जी असते ती व्हायरस. तर व्हायरस हा प्रकार या भेंडीत येणार नाही एवढी जबाबदारी मी घेतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर भेंडीचं बियाणे वगैरे लागत असेल तरी देखील मला कमेंटमध्ये करून तुम्ही एस एम एस करू शकता. जय जवान जय किसान.